तर बघा सकाळी मिस्टर आहे ना भाजीपाला घेऊन आले, मस्त असा हिरवा हिरवागार भाजीपाला आहे. तर हे बघा मस्त आणली कोथिंबीर, शेपू आहे, मेथीच्या पण जुड्या आणल्या. खूप दिवसातून आहे ना मेथीची भाजी भेटेल आता खायला, खूप दिवसातून आणली. आणि इथे शेंग आणि हा सर्व भाजीपाला, मिरच्या, वांगे, टमाटे सगळं आणलंय.
तर बघा आज रविवार होता ना, तर आमच्या तिथं आहे ना रविवारचा बाजार असतो सावरगावला, तिथं भाजीपाला सर्व भेटतं. तर मिस्टर आहे ना सकाळी सकाळी गेले होते भाजीपाला आणायला. घरात भाजीपाला काहीच राहिला नव्हता आणि दीदीला पण न्यायचा होता ना, त्यामुळं म्हटलं भाजीपाला घेऊन या आज. तर ते घेऊन आले आणि खूप दिवसांनी आहे ना भाजीपाला म्हणजे हिरव्या पालेभाज्या आणले. तर मळ्यामध्ये लावल्या होत्या आम्ही, पण पावसामुळे ना काही आल्याच नाही, त्या खराब होऊन गेल्या. त्यामुळे मेथीची भाजी, शेपूची भाजी, कोथिंबीर हे सर्व खराब होऊन गेलं होतं. तर आता मी परत लावलं आहे. तर खूप दिवसांनी ना आता मेथीची भाजी खायला भेटेल आणि जास्त दिवसातून खाल्ली का बरी पण वाटते ना ते खायला. तर आता आहे ना सर्व भाजीपाला व्यवस्थित ठेवून देते आणि जो पालेभाज्या आहे तर ते आहे ना आजीबाबाकडं निवडायला देते. तर आजीबाबा पण त्या भाज्या आहे ना निवडून ठेवतील आणि आम्हाला आहे ना मळ्यात जायचं आहे तर उळं टाकायला. तर त्या दिवशी म्हणजे 8 दिवसापूर्वी टाकलं होतं आम्ही 200 उळं, पण आता परत टाकायचं आहे ना, तर त्यासाठी ना मळ्यात जायचं आहे. घरातली सर्व कामं आवरली, जेवणं वगैरे सर्व झाली आमची आणि मळ्यात जायची तयारी होती, पण तेवढ्यात मिस्टर आले भाजीपाला घेऊन. तर म्हटलं चला आता आहे ना हा भाजीपाला व्यवस्थित ठेवून देऊ आणि पालेभाज्या आहे ना ते आजी बाबाकडे निवडायला देऊ, ते बरोबर दिवस भर आहे ना निवडून ठेवतील एवढ्या. तर ते मला सांगत होते का रोप टाकायचं आहे ना तिथं थोडेसे धनं लाव म्हणून आणि वरम्याला, त्यामुळे आहे ना त्यांच्या संग बोलत होते मी. तर धनं येतील का असं तिथं विचारत होती. तर मी अगोदर पण लावलेले होते त्यामुळं. तर चला आता आहे ना आम्ही मळ्यात चाललो आहे. तर त्यांच्याकडे भाजीपाला दिला निवडून आजी बाबाकडं आणि आम्ही चौघं चाललो आहे मळ्यामध्ये. दीदीला बोलले होते तू काही येऊ नको, पण ती पण आली. ती म्हणे लय दिवसातून आत मळ्यात चालली तर मला पण येऊ दे म्हणून, पिकं कशी आली ते बघायला. तर त्यामुळं आम्हीच आता चौघं चाललो आहे. तर लवकर यायचं आहे परत उळं टाकून, कारण दीदीला पण पॅकिंग करून द्यायची आहे ना, त्यामुळं तिला पण भाजीपाला पीठ वगैरे सर्व न्यायचं आहे, गव्हाचं पीठ आणि ते, त्यामुळं. तर म्हटलं मग चाल तू पण, मग लवकर होईल, मग आम्ही येऊ घरी. तर चला आता आम्ही चाललो आहे मळ्यात. तर बघा इथं विहिरीला पाणी एवढं आलेलं आहे आमच्या आणि पाऊस उघडला आहे पण इतकं पाणी आहे इथं आणि गवत पण झालं आहे कडाला. तर आता इथं आलो आहे आम्ही, पहिले रोप टाकलं ना त्याच्या शेजारीच टाकायचं आहे. तर परत आजी बाबांनी सांगितलं होतं ना धनं लाव म्हणून, परत आता पहिल्या रोपाच्या कडाला लावले होते धनं, परत या रोपाच्या कडाला पण धनं लावून घेते. आणि विराज आहे ना उळं काढतोय, उळं टाकायचं
तर 5-6 वाफे आहे तर तेवढे टाकून घ्यायचे. तर इथं बांधून ठेवलेले होते, फक्त आता उळं टाकायचं आणि पाणी भरायचंच आहे. तर बघा मी त्या दिवशी गवार आणि भेंडी लावली होती ना, ती उतरली, तुम्हाला दाखवते. तर बघा हे गवारचं बी आहे, तर हे पण उतरलं आहे आणि भेंडी पण उतरली आहे, पण त्यामध्ये ना गवतच पाकी ती दोन दोन पानावर खूप सारं गवत आलं. ही भेंडी आहे आणि हे बघा गवत, खूप असं गवत आलं आहे, बांधाच्या कडालाच टाकलेलं आहे ना त्यामुळं। आणि इथं आहे ना दोन झाडं दोडक्याचे बिया लावले होते ना, ते पण छान उतरले। तर हे बघा मस्त असं दोडक्याचं बी आहे ना ते पण उतरलं आहे। आणि आता परत धनं लावती, धनं काय अजून उतरले नव्हते, पण मग आता हे पण लावून देते। आणि त्याला कसं वरम्याला लावलेलं असतं ना, वरून पाऊस आला असला का मग बरं असतं, पाऊस नसला येईल का मग काय लवकर उतरत नाही, वेळच लागतो। तर आता धनं लावून देते। ह्या बघा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आमचा बाट्या दिसत असेल ना। तर चला आता आहे ना हे धनं लावून घेते मी आणि मोटर पण चालू करणार आहे लगेच पाणी भरायला। तर 4-5 वाफेला धनं टोचायचे, अगोदर तर टोचलेले आहे मी, पण हे 4-5 वाफेला टोचून घेते ना। आज कडक पण इतकं कडक ऊन पडेल आहे ना, तर बस 4-5 दिवसापासून आहे ना आमच्याकडे पाऊसच नाही। चतुर्थीच्या दिवशी पाऊस आला होता ना, त्याच्या नंतर आहे ना पाऊसच नाही आला। असं वाटतंय आता पाऊसच गेला आहे असं। तर आज आहे ना खूप कडक ऊन पडलेले आणि उन्हामध्येच आज आहे ना धनं टाकतोय, ते सॉरी उळं टाकतोय आम्ही। तर हे बघा उळं टाकायचं आहे ना, तर विराज काय करतोय बघून घ्या, मोबाईल बघतोय तो। तुम्ही 5 मिनटं थांब, तुमच्या दोघांचा वाफा होऊ दे तोपर्यंत आहे ना मी मोबाईल बघतो म्हणे। तर कंटाळा आलाय त्याला, ऊन पडलेलं होतं ना त्यामुळं। तर आता या बघा आमचं काम चालू झालं, मोटर पण चालू झाली आणि मिस्टर पण उळं टाकताय, विराज हलवतोय पाठीमाग, लगेच हलवायचं काम राहतं ना, तो हलवतोय आणि मी बारे देतीये। असं आमचं काम चालू आहे आता। आणि हे पाणी भरायचं झाल्यानंतर घरी जाणार आहे, परत दीदीची पॅकिंग करायची। तुम्हाला मी अगोदरच बोलली होती तिला सर्व भाजीपाला न्यायचा आहे आणि किराणा पण सर्व न्यायचं आहे ना, त्यामुळं तिची पॅकिंग करायची घरी गेल्यानंतर। तर 1 तासाचं काम होतं आमचंवालं, 1 तासाचं काम झालं का लगेच घरी जायचं। तर तेवढं एकच वाफा राहिला आहे आता टाकायचा, 4च वाफ्यामध्ये पडलं ना, त्यामुळं मग लवकर जाऊ आम्ही घरी।
हा पाणी कोण हे का कडक ऊन पडलं आज, कडक उन्हाळ्यासारखं ऊन पडलंय, पाऊस गेला। तर बघा पाऊस येत नाही ना म्हणून स्प्रिंकल लावेले आता मकाला, पाणी भरायचं काम चालू आहे। पाऊस काय येईना, अगोदर पाऊस आहे ना दररोज यायचा, पण आता 4-5 दिवसापासून पाऊसच येत नाही, जास्त दिवस झाले। मग असं पाणी भरायचं काम चालू आहे मकासाठी। तर हे बघा हे असं पाणी भरताय मकाला। तर बघा अशी शेतकऱ्यांची परिस्थिती राहते, पाऊस आला का तो बी नको जास्त होतो आणि नाही पाऊस आला का असं पाणी भरावं लागतं।
कडक ऊन पडेल होतं, आताच थोडंसं शिरळ पडलं आहे, पण याच्या अगोदर आहे ना आम्ही रोप टाकीत होतो ना तर खूप कडक ऊन पडेल होतं. रोप टाकून झालं, भरून झालं आणि आम्ही पण मकाला पाणी लावलं आहे, पण असं स्प्रिंकल नाही लावलेलं आहे. भुईदांडाने पाणी द्यायचं काम चालू आहे आमचंवालं.
तर बघा सगळ्यांनी आता पाऊस आला नाही ना तर बाहेर मकांना पाणी लावले. तर मी तुम्हाला दाखवलं कोणी स्प्रिंकलनी पाणी लावतंय, कोणी भुईदांडाने पाणी लावतंय. तर आता आम्ही ना घरी आलोय, आम्ही पण मकाला पाणी लावतोय, पण आम्ही पण घरी आलोय, मोटर चालू आहे आमची. तर दीदीला काय उद्या काय काय घेऊन जायचं त्याची तयारी करायची आहे. तिला भाजीपाला पण न्यायचा आहे आणि मसाले पण न्यायचे आहे. तर ते सर्व आता आहे ना पॅकिंग करून ठेवतोय आम्ही, काय काय न्यायचं आहे ते. तर चला तुमच्या सगळं पण शेअर करतो तिला काय काय देते ते. इथं आजीने शेंगदाणे पण फोडून ठेवले आहे, तर हे शेंगदाणे पण आहे ना तिला भाजून द्यायचे आहे. तर चला आता, तर याच्यामधून मिरच्या पण द्यायच्या आहे आणि सर्व भाजीपाला थोडं थोडं द्यायचा. शेंगदाणे पण द्यायचे आहे भाजून आणि मसाले पण द्यायचे. अशी पॅकिंग करून देते तिला, खराब होणार नाही मग. असा पेपरमध्ये गुंडाळा का भाजीपाला भरपूर दिवस टिकतो. हे बघा अशा प्रकारचा गुंडाळून ठेवायचा, तिथं काय फ्रीज नाही आहे ना, मग असंच ठेवायचं.
तर बघा अशा पद्धतीने ना मी पेपरमध्ये पॅक करून देते भाजीपाला, म्हणजे खराब होणार नाही. कॅरी बॅगमध्ये पण खराब होऊन जातो, पाणी सुटतं ना त्याला, त्यामुळं. पण मग पेपरमध्ये ना पाणी सुटत नाही, त्यामुळे ना तो भाजीपाला खराब होत नाही. तर अशा पद्धतीनं मग कोथिंबीर, मेथीची भाजी निवडेल होती बाबांनी, तिने शेपूची भाजी, कोथिंबीर सर्व भाजीपाला मी दिला होता ना सकाळी, सगळा निवडून ठेवला होता. तर मग आता तो पेपरमध्ये पॅक करून देते आहे. तिला म्हटलं मग असा पेपरमध्ये पॅक करून दिला का तिथं गेल्यानंतर कॅरी बॅगमधून काढून ठेव, म्हणजे तो भाजीपाला खराब होणार नाही, असाच पेपरमध्ये गुंडाळून ठेव. तर सर्व दिला होता, भेंडी दिली, हिरवी मिरची आणि परत चवळीच्या शेंगा, जेवढा भाजीपाला आणलेला होता ना तेवढा थोडा थोडा दिला, म्हणजे तिला आहे ना 4-5 दिवस पुरेल असा दिला. तर आता सर्व भाजीपाला दिल्यानंतर आहे ना परत वांगे आणि ते आहे ना असेच कॅरीबॅगमध्ये देते आहे, म्हणजे गुंडाळून पेपरमध्ये गुंडाळूनच कॅरीबॅगमध्ये ठेवून देते, म्हणजे अस्तव्यस्त व्हायला नको बॅगमध्ये म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर रूमवर गेल्यानंतर मग सगळं ती वेगवेगळं करून ठेवील. तर म्हटलं चला तर चला अशा पद्धतीने आणि तिला भाजीपाला देते. त्यानंतर आहे ना मसाले ते भरून देते.
तर बघा अशा पद्धतीने ना मी पॅक करून आणि कॅरी बॅगमध्ये दिला. म्हटलं नको परत तुला तिथं गेल्यानंतर खराब व्हायला म्हणून, तर तिथं गेल्यानंतर आहे ना तू सर्व वेगवेगळं काढून ठेव म्हटलं कॅरी बॅगमधून. त्यानंतर आहे ना मसाले दिले. आमच्याकडे ना छोट्या छोट्या बरण्या होत्या तर प्लॅस्टिकच्या, त्या सर्व धुवून काढल्या आम्ही सकाळी, कोरड्या केल्या. त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकले, लाल तिखट दिलं, काळा मसाला, हळद पावडर, मीठ हे सर्व मसाले दिले, धना पावडर दिली.
म्हणजे आहे ना तिथं नको म्हटलं तुझी वनवन व्हायला, इकडं तिकडं बघायचं, तिथं किराणा दुकान पण नाही आहे ना जवळ, त्यामुळं. आणि तिला आहे ना मेसचं जेवण नाही आवडत, त्यामुळं मग तिने ना घरूनच सगळं नेलं आणि ती स्वतः बनवणार आहे आणि खाणार आहे.
तर अशा पद्धतीने ना दीदीची पॅकिंग झाली. त्यानंतर आता आमच्या मळ्यातली कामं, तर जनावरांसाठी चाऱ्याची कुट्टी करायची होती गिन्नी गवताची. तर विराज आहे ना गिन्नी गवत वाहत होता, तोपर्यंत मी कुट्टी करीत होते, पण मला काही आज जमानाच नाही, ते खूप जाडे जाडे ताटं होते ना, त्यामुळं माझ्या हातातून निसटून जायचे. तर बघा अशा पद्धतीने ना मी कुट्टी करीत होते. तर माझ्याकडून आहे ना ते जमतच नव्हतं मला आज, ते निसटून जायचे माझ्याकडून, जास्त जाड होते ना त्यामुळं. तर अशी पद्धतीने कुट्टी करीत होते. तर विराज आहे ना गिन्नी गवत वाहत होता तोपर्यंत मी केली. त्याच्यानंतर आता तो करतोय. तर चला संध्याकाळची वेळ झाली दिवा लावायची, तर दिवा लावून घेते देवापुढं. तर देवपूजा झाली आणि बाहेर पाहुणे पण येईल होते, तर आजी बसलेल्या होत्या. तर त्यानंतर त्यांनी केली देवपूजा. तर इथं आहे ना मेथीची भाजी करते आहे. सकाळी आजीने त्यांनी निवडलेली ना ती मेथीची भाजी करणार आहे आज. तर मस्त मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर चला एकदम साध्या सोप्या पद्धतीने ना आज मी मेथीची भाजी करणार आहे. तर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकले, तेल पण चांगलं तापलं आहे आणि लसूण आणि जिरेची फोडणी दिली आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने मेथीची भाजी करते मी आज.
सकाळी आजीनं ती निवडली होती. काय करायचं?
शेंगदाण्याची करते का?
हा, बाजरीच्या भाकरी बरोबर थोडासा रस्सा बनव.
तीच हा, तीच चांगलं लागेल. बाजरीची आणली का दळून?
तर बघा आता हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतले, तर त्यात आहे ना पाणी टाकून वाटण करून घेते आणि भाजी पण परतली आपली. ह्या भाजीमध्ये ना आपल्याला पाहिजे तर तेवढा रसा करायचा आहे आणि त्या मापानेच आपण मसाला दळून घ्यायचा आहे, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या. तर आम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहे ना, त्यामुळं थोडासा रस्सा जास्तच धरणार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खायला आहे ना रस्सा थोडा पातळच लागतो ना, त्यामुळं.
तर
चला आता भाजी पण शिजते आणि चुलीवर आहे ना लगेच बाजरीच्या भाकरी करून घेते, मस्त कडक कडक चुलीवरच्या भाकरी. आणि व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.